old standard in babysitting. You have one babysitter wanted. Oh, catch up to oh, oh, I'd like to book a sitter for my little prince. It's for three nights. You just need to feed him and put him to bed. Easy peasy. Here's bottles in the fridge. The address is apartment ten, Euclidean Towers. And the keys under the plant pot. Take care, thanks. Okay. सी टॉप लेफ्ट ऑफ द स्क्रीन फॉर ऑब्जेक्टिव फाइंड अपार्टमेंट टेन ओके तो अपने अपार्टमेंट टेन मध्य जाए चावी हेच खाली है ओ तो बेबी इन येलो नाइट वन सिटर इट्स टाइम फॉर बेड द चाइल्ड इज दैट वॉट यू थिंक ओके का मेन्यू मधे आउटफिट्स ओके ओरिजिनल येलो वाला आउटफिट है ये का पायरेट ये प्रिंसेस हाँ ये थोड़ा डरावना वाले महित तुम्हें पिक्चर बगित इट तैमेपन एक क्लाउन आतो मडर्स क्लाउन जाऊ दे ओरिजिनल जे है ओके, लेट्स स्टार्ट पीड द बेबी गेट बॉटल फ्रॉम द फ्रिज ओ हेलो बेबी ओ, हस जरा हस अरे पड़ला सॉरी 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 डोकेला लगल ला है ना ऑलरेडी केवड़ा मोटा टीम बुक है जरा हस हो हवा तब है। एक है अच्छा है बाथरूम है ओके किचन ओके किचन है, है दुधुकी दुधू आ, आता हसला अरे एक है कै इंस्टंट आउटपुट घानेड्रा <laughs> एक बेबी टू तो चेंजिंग टेबल अच्छा है गेट अ न्यू नैपी नैपी कुटे है फ्री सोल सोल ट्रैप्ड बाय द बेबी इन येलो हैज बीन सेट फ्री अय भाऊ केम कराए क्या मज़ा अच्छा एक इक है नैपी कुछ जो हा बेबी हाँ बिक जाऊन कसा बी टू स्लीप टेक बेबी टू बेड अच्छा बेड वरच लॉकट है ओपन ओ ओप, अच्छा है ड्राई ड्राई एरिया हाँ हेच बेडरूम है ते बाशा जो पा क्या फाइंड द स्टोरी बुक एंड सीट डाउन Okay. Okay. Lushy. Oh, it's there. Azonic Soul. Big Head mode unlocked. You can access secrets in the pause menu. Okay. Okay. The Prince and the Cat. Sit down to read. Okay. The Prince and the Cat. Across, Across the shore. shore in distant lands with dark stars overhead, the prince was fast asleep until a cat jumped on his bed. I found a secret garden, said the cat with much delight, excitedly, they ran outside, explorers in the night. <laughs> they walked through the golden garden gate look at the pretty trees they walked along the pretty pebble path look at the colourful flowers they walked past the fabulous flowing fountain look at the dancing water look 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 but the prince didn't like the garden and started kicking down the trees he dug up flowers grabbed the hedges and pulled off all the leaves he ruined everything for fun the cat watched on in fear वॉट अ मिस्टेक आय मेड द कॅट क्राईड आउट आय शूड नेवर हॅव ब्रॉट इन हिअर आता कळलं तुला आमच्यापर्यंत साधा सुद्धा नाही ना झोपला का घोरतोय हो झोपा लिव्ह अँड क्लोज द टोर हे काय ओपन अच्छा अजून एक सोल मी आली इकडे रन हे आपल्याला वॉर्निंग देत आहे त्याचे सोल द की टू सिक्रेट्स हो किमली ही मी कुठे लागणार हां इकडे आहे ना वरती एक्सटेंड लॅडर आपलं ऑब्जेक्टिव्ह काय वॉच टी व्ही ऑन सोफा होता जरा आधी बघूया काय काय अच्छा आपण यांच्या ॲटिकमध्ये आलो आहे हो भयान पेंटिंग्स है थे ऐड करू शो क्या अपन ठीक है द पेंटिंग सीम्स टू बी इनकम्प्लीट अपने कम्प्लीट कराए कर अच्छा, क्या अस का दिसे इकड़े अच्छा नहीं माला नहीं वह अपन कहीं करू शो इकड़े चला जाऊ जाऊ सोफर बसन आराम कर सोफा हाँ इकड़े अजुनिक सोल Hide. अल्ट्रा लो डेफिनेशन अल्ट अनलॉक्ड हा हा थकलो टोस्टी फोर थाउज ॲड बघणार झोप येणारच ना दुसरं काहीतरी लावा चांगलं अरे उठला बाबू उठला हो हो आलो आलो सेटल द बेबी हो आलो आलो हा दरवाजा कसा उघडला बेबी कुटे पुट बेबी टू स्लीप अगेन टेक बेबी टू बेड इकड़े वटा आवाज इकट नहीं तो बर न खाल हाँ बिकवट है तत्या विंजू काय बगतो रे वटार जॉब इकडे अजिबात उठायचं नाही हे काय पुट द करेक्ट प्लश इन द कॉट रब्बर डक हे घे खेळायच्या बरोबर हा फेकतोस अजून काय अच्छा इथं पण आहे हा हे असेल हे गे अरे हे पण नाही मग काय हवं आहे तुला कॅट आहे हे गे कॅट कॅट हवी होती लीव्ह क्लोज द डोर आता झोपा त्रास देऊ नको मला वॉच टी व्ही ऑन द सोफा ओके okay. परत उघडला काय दरवाजा अरे आता झोपलाय भूताटकीच आहे इकडे चला आपण झोपया अरे का एक ऐड है कहींपस दूसरा कहीं तरी दाखो टोस्टी फोर थाउजंड अरे वाह नाइट वन सक्सेसफुल नाइट टू द चाइल्ड लुक लुक एजेंट इट फनी द सिटर आई टोल्ड यू नॉट टू डू दैट ओके तो चला दुसरी रात्र चालू जाली है सेकंड नाइट बेबी बेबी कुटे बेबी ए बेबी टीवी बगतो है ए शेमड़ा का बगतो एवड का हसतो है द एडवेंचर्स ऑफ द Very Scared Little Rabbit क्या सगे अच्छे स्टोरी है क्या तुझे कड़े तो चांगले स्टोरी है क्या लगाया करें चाहे गेट बॉटल फ्रॉम द फ्रिज अच्छा बस इकड़े बसा मी आहे ए? काय झालं दरवाजा बंद झाला बॉटल कुठे गेली इकडे सोल बॉटल कुठे दुधाची हो इथे तर रंगते काय रे किती नाटकं हे गे पी आणि हग अग रे नुसतं हगायचं आहे खायचं आहे लोडिंग आणि अनलोडिंग बस इकडे आलो हो हे आता ह्याला डायपर पण उडायला लागलंय हो थांब थांबे थांब हगीस कुठे पळायला थांब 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 थाम। अरे अरे थतोस थाम का हगऱ्या हग झालं आपटला एवढ्या घरात कुठे पळणार तू एवटी जायचंय बेबीच्या बोचारकडेच छोटे बेबी अच्छा आते हैं इकड़े आता है गे मैजिकल पैड है आता क्या है जोपाए से अरे आता तो था ना अपने आता इकड़े कुछ गेला काय रे घाबरना नहीं मी असा चल जोप Find a storybook and sit down. Okay. The prince and the rabbit. Ah, Kali TV The Prince and the Rabbit. When the rabbit came to visit, the prince said, Time to play. But his big red eyes they scared her and she didn't want to stay. Quickly towards the exit, the tiny rabbit hopped. The prince ran right behind her and screamed, She must be stopped. काय झालं काय आवाज नाही आवडला का माझा पुट द करेक्ट प्लशी इन द कॉ एका बावल्यासाठी असं तू उडवलं बुक हां पोळू काय बोची तुझे मागे कॅट होती आता हे गे रॅबिट तसं पण स्टोरी पण रॅबिटचीच आहे हे गे कंटिन्यू रीडिंग Ah, through dark corridors he chased her uh, hop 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 a rentless, futile fight hop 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 round and round inside the palace in and out of space and sight hop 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 the prince he could not catch her his heart was filled with wrath the rabbit slipped right out the door and vanished down the path द प्रिन्स क्राईड आउट आय न्यू आय नीड न्यू फ्रेंड्स मोर नाव अनदर आय ब्रिंग यू सम डोंट वरी नाव रिप्लायड हिज लविंग केअरिंग मदर अरे वा चालू झालं याचा गोर न झोपला लीव्ह क्लोज द डोअर पिल आउट वॉच टी वी ऑन सोफा ओके अरे ही रूम उघडली ना इकडे बघूया काय काय आहे एक आहे इन एमर्जन्सी ब्रेक ग्लास नॉट एन इमर्जन्सी ओके इथे काय बघूया काय नाही हे त्याच्या आई बापांची रूम आहे वाटतं चालेल असो आपण जाऊया आपलं फेवरेट काम करूया सोफ्यावर बसायचं त्याच्यावर एच काय आहे दुसरं येतं की नाही कई नहीं एक क्या राहू दे आला था हो आलो, हो आलो आई पप्पा आए गए नहीं अरे तो टोस् टोस्टर आल को कौन, कौन आल हलो जाऊ दे वो याला तर वर टाकलेलं मी त्याच्या कॉटमध्ये टोस्टी फोर थाउजंड आलं आपल्याकडे ठेवूयाला इथे खऱ्या काय झालं अरे तुझ्या डोक्याला मार कसला लागला बेबीने केलं ला ना तुला हे उघडत नाही जाऊ दे फायनली सम पीस टू वॉच टी व्ही चला तेच काम करूया दरवाजा बंद करूया आधी एक है टॉयज़, टॉय टौई बॉक्स बलून ब्लॉक डॉक्टर लेन ओह सग अरे भारी पकड़ पकड़ हाँ तिक जा ओ हो, हो भारी बारी एक है ब्लॉक एक आयन है एक है बलून जाऊ दे अजु का है जूमी कार ये पन बगिया पन फिर <laughs> ना <ने> नहीं भारी है <laughs> जाऊ दे क्लीन अप करू आपण आणि आपलं मिशन सोफ्यावर बसून आराम हे काय एकच डोळा तो पण एवढा मोठा अरे वा दोन नाईट सक्सेसफुली कम्प्लीट केले विदाउट एनी इशू नाइट थ्री द सिटर गुड नाइट्स स्वीट ड्रीम्स द चाइल्ड आई विल शो यू मै ड्रीम्स आता वाट तरी भयानक होना है प्रेस यू टू स्टार्ट नहीं क्या वॉच टीवी ऑन सोफा अरे दुसरा काम कामनंदे है कि नहीं वीज कड़कली जोर पाउस चल स्विच चाइन गो अप एंड अँड सेटल द बेबी हो हो आलो आलो मस्त काम धंदे नाही हगायचं खायचं आणि रडायचं काय झालं घाबरलं तू तू कसला घाबरतो तू आम्हाला घाबरवशील लीव्हण क्लोज द डोअर ओके चल बाय बाय झोपाइंड समथिंग टू इट परहेप्स अ चीजी टोस्ट चला जरा मिड नाईट स्नॅक करूया कुठे अच्छा हे पाव ओपन टोस्टी मेकर प्लेस द ब्रेड ॲड टोस्टी फिलिंग्स देन ब्रेड हां ह्याच्यात आहे ना काय काय हो काय काय टोमॅटो आहे चीज आहे मशरूम आहे अनियन आहे चला आपण आपलं सँडविच बनूया पहिला टाकूया आपण कांदा त्यावर टोमॅटो मग थोडं मशरूम टाक्या, मशरूम जरा जास्तच टाक्या आवडतं आपल्याला मग टाक्या त्याच्यावर चीज दोन हॅम आणि एक पिकल यार बघून भूक लागली खरंच प्लेस द ब्रेड फ्रिज बंद करूया वीज नको वाया घालवायला मेक टोस्टी <tell noise> <tell noise> अरे फुटला <tell noise> वारंटी होती कि नहीं क्या फीड मी को फीड करूँ अच्छा इकड़े फीड द बेबी यू मॉन्स्टर मी मॉन्स्टर है हालां स्वता गिरी करते है फीड द बेबी अरे लॉक्ड है अच्छा हाँ ती बॉटल घेगी ना आगे फ्रिज ओ ओपन आता हेला क्या जाए कप तो बॉटल अरे तू चला सिकड़े है गे दूध हव होता ना तुला ये तो आता तो कुठे आनंद टाकल है माला थोड़ा मोटा चिल्लर है इट्स जस्ट आउट ऑफ रीच आता इकड़े कस जाऊ शोदा शोदा। जाऊ हां मी आली आता बाहेर कसं जाणार इकडनं चालो ना आपण हा हा तर दरवाजा आहे ना मेन डोर आहे ओ आपण दुसऱ्याच्या घरी आलो

अरे ये। ब्रेक है ब्रेक द अब ग्लॉप अच्छा हाँ कचाई, पप्पा रूम मध्य ना अरे कुछ जाऊ

काय कचरा का करून आहे कोण साफ करणार आहे मला याचा पगार नाही देते तुम्ही झोप आता अरे काय झालं आता तू वाचणार आम्हाला स्टोरी द प्रिन्स अँड द शीप होय हा उडतोय आता ए भावा सेटल द बेबी जो पुट द करेक्ट प्लस इन द कॉट कुठची स्टोरी होती है। शीप हे शीप हे जो झोप बंद कर ना बाबा प्लीज भीती वाटते मला फाईंड द स्टोरी बुक एंड सेट डाउन अरे ना यार हा काहीतरी करणार मला बत्ताज वाँचत मी स्टोरी द प्रिंस एंड द शीप इट वॉज कोल्ड थ्रू आउट द प्लेस पैलेस द मून शोन ब्राइट आउटसाइड द विंड इट ब्लू एंड ब्लू ओ नो द कर्टन्स फ्लू ओपन वाइड द लिटिल प्रिंस वॉज इन दिज बेड एंड कुड नॉट गेट टू स्लीप So he called out for his mother, please go and find my sheep. Hmm. I am thirsty, said the prince. So the sheep fetched a drink. I am dirty, said the prince. So the sheep changed his clothes. I am tired, said the prince. Let me count you. One, two, three. Just one more thing, said the prince, before I drift to sleep. ही ओपन्ड अप हिज बिग रेड आईज अँड टर्न टू फेस द शीप कम जॉईन मी इन माय ड्रीम स्टे फॉर इन माय हेड ओबिडियंटली द शीप स्टेप फोर्थ इट्स माइंड कन्झ्युम बाय ड्रेड आपण काय आता ह्याच्या ड्रीम्समध्ये जाणार आहे काय झालं मेलो आपण ऍक्ट ऍक्ट वन सक्सेसफुली कम्प्लीट झाला आणि बहुतेक बहुतेक आपण मेलो आहोत कन्फर्म नाही सांगू शकत पण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ह्याचं ऍक्ट टू नक्की पहा आणि जर तुम्हाला कॉन्टेंट आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा थँक्यू